नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं धनश्री ड्रायव्हिंग स्कूलच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला ड्रायव्हिंग शिकण्याचा पहिला दिवस आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहे, गाडी चालू करण्यापासून गाडी थांबवण्यापर्यंत, गाडी चालू करण्यापासून गाडी थांबवण्यापर्यंत. तशी तर आपण गाडी पळवायला पण शिकू, पण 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 गाडी चालू करण्याआधी कोणकोणते मुद्दे बघणं गरजेचं आहे. एकदम स्टार्टिंगला आपला पहिलाच राऊंड आहे, पहिल्याच राऊंडला गाडीत बसताना कसं बसायचं, त्याच्यानंतर सीट बेल्ट कसा लावायचा, हँडब्रेक लावायचा कसा, काढायचा कसा, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शिकणार आपण गाडी कंट्रोल कशी करायची असते. सगळ्यात हे जोपर्यंत मुद्दे तुम्हाला लक्षात येत नाहीत तोपर्यंत तुम्ही गाडी स्टार्ट करू शकत नाही किंवा गाडी स्टार्ट करू नका. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आपल्याला. या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय शिकायला मिळणार आहे, अतपासून इतिपर्यंत, म्हणजे A to Z गाडी कशी चालू करायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आजच्या व्हिडिओमध्ये बरेच मुद्दे आपण सांगणार नाहीये, जसं की गिअर शिफ्टिंग कसं करतात, जसं की गाडी पुढे कशी नेतात, हे सगळे मुद्दे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपला असणार आहे तो म्हणजे गाडीत बसताना कशा पद्धतीने बसायचं, गाडी अनलॉक कशी करायची, सगळे मुद्दे आपण बघून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला गाडी चालवणं एकदम इझी होऊन जाईल. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, जर आपल्याला गाडी कंट्रोल कशी करायची माहित नसेल तर गाडीत बसण्यास सुद्धा काय पॉईंट नाही. सगळ्यात महत्त्वाचा आहे गाडीमध्ये तो म्हणजे ब्रेक, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, ही किल्ली आहे, एकदा व्यवस्थित दाखवतो तुम्हाला. ओके, हे रिमोट आहे, हे लॉक आणि अनलॉक, इथं तुम्हाला दिसतंय लॉक अनलॉक. लॉक अनलॉकनं तुम्ही डोर ओपन करू शकता किंवा कीजनं. आता मी कीजनं अनलॉक करतो, ही कीज आहे, अनलॉक केलं. ओके, आता डोर ओपन केलं. एक लक्षात घ्या, रिमोटनं जर तुम्ही लॉक अनलॉक केलं असेल, जर रिमोटनं लॉक केलं तर रिमोटनंच अनलॉक करा, आणि जर कीजनं अनलॉक करत असाल तर कीजनंच लॉक करा, कीजनंच अनलॉक करा. दोन्ही एकत्र ऑपरेट करायचं नाही. म्हणजे जर समजा तुम्ही रिमोटनं लॉक केले तर कीजनं डोर ओपन होणार नाहीत, आणि जर कीजनं लॉक केले तर रिमोटनं अनलॉक होणार नाही, हे लक्षात ठेवायचं. आता काय करूया आपण, बेसिक एक एक गोष्टी मी तुम्हाला सांगत जातो. आता ही किल्ली आहे, हा स्विच आहे इथं, बरोबर. या स्विचमध्ये आपण किल्ली घालतोय बघा. ओके, किल्ली घातली. त्याच्यानंतर आता हा आवाज यायला लागलाय बघा, टुईंग टुईंग. तो आवाज कशाचा आहे की आपण स्विचला किल्ली लावलेली आहे पण डोर ओपन आहे. जोपर्यंत हे डोर बंद करत नाही तोपर्यंत हा आवाज बंद होत नाही, किंवा डिस्प्ले ऑन करत नाही तोपर्यंत हा आवाज बंद होत नाही. ओके, तर किल्ली एकदा पुढे फिरवली आपण. आता ॲक्सेसरीज चालू झाल्यात. ॲक्सेसरीज म्हणजे काय, तुमचे टेप, म्हणजे ते काय आपण म्युझिक सिस्टीम वगैरे असते ना तुमचे, ते सगळं ऑन झालेलं आहे. आता काय करतोय मी, डिस्प्ले ऑन करतोय. इथंपर्यंत आपलं काम झालं. ओके, आता इथंपर्यंत काम झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, चारी दोन्ही जे पुढचे डोअर आहेत त्या दोन्ही डोअरचे विंडोज आपल्याला खाली करायचे. ते कसे करायचे तर बघा, हे ॲटो बटन आहे, हे बरोबर ॲटो बटन खाली दाबायचं, झाली. ह्याच्या शेजारचं म्हणजे पलीकडचं, आणि हे दोन्ही आहे ते मागचे. ह्याच्या मागं आहे ते लॉक आहे, म्हणजे काय, जर समजा हे तुम्ही लॉक केलात, ठीक आहे, तर चारी दरवाजाचे जे विंडोज आहेत ते ओपन आणि क्लोज होणार नाहीत, फक्त होईल ते ड्रायव्हिंग सीटचं होईल, बाकी सगळे डोअर अनलॉक. बघा, वर पण होत नाही, खाली पण होत नाही. हे जर आपण अनलॉक केलो, खाली झालं, वर झालं. लक्षात आलं तुमच्या? हे लॉक आणि अनलॉक आहे, त्यामुळे हे आपल्याला फक्त लहान पोरांसाठी वगैरे समजा तुम्हाला काचा पॅक करायचे असतील तर तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सीटवरती बसून घ्यायचं आहे. आणि सीट बेल्ट कसा लावायचा आहे बघा, हा सीट बेल्टसाठीचा हा लॉक आहे, बरोबर. हा लॉक इथं फिट करायचा आपल्याला. हा पट्टा एका हातानं वडायचा आणि हे लॉक वरती वरती घ्यायचं. बघा, पाय तुम्ही सीट बेल्ट वरती खाली करू शकताय, जेवढं तुम्हाला ॲडजस्ट पाहिजे तेवढं. ओके, हा सीट बेल्ट वडला, बरोबर इथं लॉक करायचं आपल्याला. हा लॉक झाला. ओके, बरेच जण काय करतात, हे मागून घेतात असं, ठीक आहे. तर असा सीट बेल्ट लावायचा नाही, असा पुढून. हा उजव्या खांद्यावरून आला पाहिजे इथपर्यंत, म्हणजे राईट साईडनं ह्या लॉकपर्यंत. आणि हा जो पट्टा आहे हा कमरेला इथं फिट बसला पाहिजे. बरेच जण काय करतात, सीटच्या मागून घेतात, सीट बेल्ट लावतात सीटला आणि नुसता वरून वळतात. तर आपल्याला तसं करायचं नाहीये. हा जो सीट बेल्ट लावलाय हा प्रॉपर. ओके, आता काढायचा कसा सीट बेल्ट, हे जे लॉक आहे इथं प्रेस लिहिलंय बघा रेड कलरनं, ते फक्त प्रेस करायचं. प्रेस केला की हा सीट बेल्ट निघतो. निघला. अशा पद्धतीने तुम्ही सीट बेल्ट लावू आणि काढू शकता. आता येऊया आपण स्टेअरिंगकडे. हे स्टेअरिंग आहे, आपल्या टू व्हीलरला ज्या पद्धतीने हँडल असतं किंवा सायकलला ज्या पद्धतीने हँडल असतं त्याप्रमाणे हे हँडल आहे. ह्याला म्हणतात स्टेअरिंग. ओके, फोर व्हीलरच्या भाषेत ह्याला काय म्हणतात, स्टेअरिंग. हे ज्यावेळी फिरवतो आपण त्यावेळी एवढंच फिरवून उपयोग होत नाही, हे पूर्ण फिरवावं लागतं. आपले पुढचे व्हिडिओ जसे बघत जाल तुम्ही तसं लक्षात येऊन जाईल तुमच्या. ओके, हे स्टेअरिंग आहे, ह्याचा वापर कशासाठी केला जातो, गाडी सरळ नेण्यासाठी, गाडी राईटला नेण्यासाठी आणि गाडी लेफ्टला नेण्यासाठी या स्टेअरिंगचा वापर केला जातो. हा हॉर्न आहे, तुम्ही इथं प्रेस केलात तरी हॉर्न वाजतो, इथं प्रेस केला तरी वाजतो, इथं प्रेस केलात तरी वाजतो आणि मध्ये प्रेस केलात तरी हॉर्न वाजतो. हे हॉर्न आहे. ह्याच्यानंतर काय आहे, इंडिकेटर. आपल्या राईट साईडला बऱ्याच गाड्यांना लेफ्ट साईडला इंडिकेटर असतं, बऱ्याच गाड्यांना राईट साईडला इंडिकेटर असतं. तर आपल्या गाडीला इंडिकेटर कुठं आहे, तर राईट साईडला आहे. कुठं आहे आपल्या गाडीला इंडिकेटर, राईट साईडला. आता इंडिकेटर लावायचं कसं, सगळ्यात प्रॉपर पद्धत ध्यानात ठेवायची. बरेच जण काय करतात, अशी गाडी चालवताना हात काढतात स्टेअरिंगवरनं आणि इंडिकेटर लावतात. हा लावला आपण राईट साईडचा इंडिकेटर, किंवा लेफ्ट साईडचा इंडिकेटर लावायचा आहे असा वर ढकलतात, लेफ्ट साईडचा इंडिकेटर लावतात. पण इंडिकेटर लावण्याची एक प्रॉपर पद्धत तुम्हाला मी सांगतो काय करायचं आहे. तर हात असा ठेवायचा आहे, स्टेअरिंगवरती हात ठेवताना कधी हात असा ठेवायचा नाही, आपण हात ठेवताना असा ठेवायचा आहे, जेणेकरून ह्या लेफ्ट साईडचा जो अंगठा आहे लेफ्ट हँडचा अंगठा हा तुमचा हॉर्नवरती आला पाहिजे आणि सेम राईट साईडचा जो अंगठा आहे हा सुद्धा हॉर्नवरती आला पाहिजे, जेणेकरून ऐन मुवमेंटला आपण हॉर्न वाजवू शकू. ठीक आहे, त्यासाठी हात असा ठेवायचा आहे, हात असा वरती वगैरे ठेवायचा नाही, इथं ठेवायचं नाही, इथं ठेवायचं नाही, हात ठेवायचा आहे 3 आणि 9च्या पोझिशनला. इथंपर्यंत लक्षात आलं? आता इंडिकेटर कसं द्यायचं आहे, राईट हात इथं ठेवलाय आपण, बरोबर. हे जे मधलं बोट आहे, उजव्या हाताचं मधलं बोट, ह्या बोटाने इंडिकेटर द्यायचं आहे आपल्याला. काय करायचं आहे बघा, हा लागला राईट साईडचा इंडिकेटर. ऑफ कसं करायचं, झालं ऑफ. आता लेफ्ट साईडचं इंडिकेटर कसं लावायचं, लागलं लेफ्ट साईडचं ऑफ. आता सगळ्या फोर व्हीलरला, मी बऱ्याच म्हणत नाही, मी सगळ्याच म्हणतोय, सगळ्याच फोर व्हीलरला जो इंडिकेटर हा प्रकार आहे हा फक्त ऑन करायचा असतो, ऑफ करायचं नसतं. ज्यावेळी तुम्ही स्टेअरिंग अपोजिट साईडला रोटेट करता, समजा आता मी दिले लेफ्ट साईडचं इंडिकेटर आणि लेफ्टला वळवून झाल्यानंतर ज्यावेळी मी स्टेअरिंग सरळ करतो की नाही पुन्हा, तेव्हा सरळ करताना ऑटोमॅटिक इंडिकेटर ऑफ होतं. त्यामुळे आपण ऑफ करायचं नाही, इंडिकेटर ऑटोमॅटिक ऑफ होतं. इंडिकेटरचा विषय लक्षात आला तुमच्या? आता इथं लेफ्ट साईडला वायपर आहे. वायपरचा वापर कधी करायचा असतो तर पावसाळ्यात. ठीक आहे, तर पावसाळ्यात वापर करताना ह्याचा काय करायचा वापर, थोडंसं वर ढकललात तुम्ही की एक सेकंद फिरतं वायपर थांबतं. हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलिंग नक्की देऊ. ठीक आहे, हा वायपर आहे, फक्त एक ध्यानात ठेवायचं, जर गाडीवरती डस्ट असेल म्हणजे तुमच्या विंडशील्डवरती म्हणजे या काचेवरती जर डस्ट असतील तर तुम्हाला त्यावेळी वायपर वापरायचा नाहीये. जर वापरायचा असेल तर वायपर आपल्या साईडला वाढायचा आहे, म्हणजे पाणी प्रेस होईल आणि वायपर यूज होईल. हे मी तुम्हाला परत डिटेलमध्ये सांगतो, वायपर आता महत्त्वाचा नाही आपल्यासाठी. ओके, इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? आता पुढचा पॉईंट आहे आपल्या सगळ्यात महत्त्वाचा, तो म्हणजे केबिन लाईट. आता ही केबिन लाईट आहे, बरोबर. केबिन लाईटला इथं काय लिहिलंय बघा, ऑफ डोअर ऑन, म्हणजे राईट साईडला ऑन लिहिलंय, लेफ्ट साईडला ऑफ लिहिलंय. बघा ऑन ऑफ, इथपर्यंत कळलं. आता ह्याच्यामध्ये डोअर लिहिलंय बघा. डोअर म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? हे नेहमी आहे की नाही केबिन लाईट जी असते आपली, ही डोअर मोडवरती ठेवायची. डोअर मोडवरती ठेवल्यामुळे काय होईल, जर समजा आपण गाडी चालू केलोय, ओके, गाडी चालू केल्यानंतर आपण पुढे जात असतोय. आता हे समजा मी डोअर मोडवरती ठेवलंय, आता हे ऑन आहे. डोअर मोडवरती ठेवल्यानंतर काय होतं, ही लाईट लागून राहते. ही लाईट लागून राहते म्हणजे काय होती, ही लाईट तुम्हाला सांगते की कुठला तरी एक डोअर बसलेलं नाहीये. आपल्या गाडीला एकूण 5 डोअर असतात. 5 डोअर म्हणजे कुठले, एक राईट, लेफ्ट, मागं 2 आहेत आणि सगळ्यात मागं डिक्कीसाठी असतो का नाही तो. तर हे 5 डोअर आहेत, ह्यापैकी एक जरी डोअर ओपन राहिला तर ही केबिन लाईट लागून राहते. त्यासाठी आपण हे नेहमी डोअर मोडवरती ठेवायचं, ऑफ मोडवरती ठेवायचं नाहीये. आणि जर तुम्हाला रात्रीचं काहीतरी काम असेल, काहीतरी महत्त्वाचं. तर तुम्ही काय करू शकता, केबिन लाईट ऑन करू शकता. हे फक्त रात्रीच्या वेळी याचा उपयोग होतो, अदरवाईज ऑफ. आता ऑफ कधी ठेवायची? समजा तुमच्या गाडीचं काहीतरी काम निघालंय किंवा तुम्ही गाडी सर्व्हिसिंगला सोडली आहे, गाडी धुताय तुम्ही किंवा आणखी काहीतरी गाडीमध्ये बसून काहीतरी काम करताय गाडीचं, तर त्यावेळी जर समजा हे तुम्ही डोरवरती ठेवलात ना तर हे लागून राहते लाईट आणि लाईट जळत राहते, बॅटरी उतरत राहते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यावेळी ऑफ मोडवरती ठेवायचे गाडी वगैरे धुताना, जेणेकरून जरी डोर ओपन झाले तरी लाईट ऑफच असावी. त्यासाठी ऑफ ऑप्शन दिलेला आहे. ऑन म्हणजे चालू आणि डोर म्हणजे ज्यावेळी दरवाजा एखादा ओपन राहिलेला असेल किंवा उघडून राहिलेला असेल तर ते डोर मोडवरती राहिल्यानंतर लागून राहते लाईट. ओके, ज्यावेळी तुम्ही चारही दरवाजे बंद करता आणि डोर मोडवरती ठेवता त्यावेळी ऑटोमॅटिक ही लाईट ऑफ होती. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? ओके, आता वळूया आपण ए, बी आणि सी कडे. ABC म्हणजे काय? परत स्कूलमध्ये आल्यासारखं वाटत असेल ना तुम्हाला? ABC म्हणजे काय? ॲक्सिलेटर, ब्रेक आणि clutch. Accelerator, brake, clutch. A accelerator, B brake, C clutch. लक्षात आलं तुमच्या? A accelerator, B brake, C clutch. Okay, आता वापर कसा करायचा? सगळ्यात पहिले एकदम सोपं करून टाकतो तुम्हाला. ए आणि बी थोडं बाजूला ठेवूया, आपण सी कडे जाऊया. सी म्हणजे क्लच. ओके, क्लच हा नेहमी लेफ्टवाल्या पायानं ऑपरेट करायचा. लेफ्टवाल्या पायानं म्हणजे डाव्या पायानं. ओके, डाव्या पायानं क्लच नेहमी ऑपरेट करायचा असतो. परमनंटली तुमचा डावा पाय क्लचवरती पाहिजे. ओके, आता परमनंटली तुमचा पाय डावा क्लचवरती पाहिजे ह्याचा अर्थ असा नाही की तुमचा पाय असाच ठेवून राहायचा आहे. तुम्ही 4-4 तासाचे 5-5 तासाचे प्रवास करत असाल तर त्यावेळी तुमचा पाय असाच पाहिजे असा त्याचा अर्थ होत नाही. त्याचा अर्थ असा होतो की तुमचा हा डावा पाय म्हणजे लेफ्टवाला पाय ब्रेक किंवा ॲक्सिलेटरकडे येता कामा नये. म्हणजे तुमचा पाय कंपल्सरी क्लचवरती राहायला पाहिजे. तुम्ही क्लच ऑपरेट करा, क्लच ऑपरेट करून झाल्यानंतर हा पाय एकतर मागं घ्या, काय अडचण नाही. लॉंग रूटचा प्रवास असेल, इकडे लेफ्ट साईडला क्लच पेडल असते, क्लच पेडलवरती पाय ठेवला तरीही चालतंय, पण लेफ्टवाला पाय तुमचा ॲक्सिलेटर आणि ब्रेक दोन्हीकडे येता कामा नये. ओके, आता हा झाला क्लच. ह्याच्यानंतर ॲक्सिलेटर, ए आणि बी हे दोन्ही सुद्धा तुम्हाला राईटवाल्या पायानं ऑपरेट करायचं आहे. राईटवाल्या म्हणजे कुठल्या? उजव्या. उजव्याच पायानं ऑपरेट करायचं आहे ॲक्सिलेटर आणि ब्रेक. ठीक आहे, आणि उजव्या पायानं ऑपरेट करताना उजव्या पायाच्या अंगठ्यानं ऑपरेट करायचं आहे. आता मी शूज घातलोय त्यामुळे एकदम नाजूक मला ऑपरेट करावं लागेल, कारण माझ्या पायात शूज आहे. जरी माझ्या पायात शूज नसतील, मी विदाऊट शूज जरी गाडी चालवत असेल तरी हे अंगठ्यानंच ऑपरेट करायचं आहे स्मूथमध्ये. काय काय? ए आणि बी. ए आणि बी म्हणजे ॲक्सिलेटर आणि ब्रेक. ॲक्सिलेटर आणि ब्रेक दोन्ही सुद्धा राईटवाल्या पायाचा ऑपरेट करायचं आहे, राईटवाल्या पायाच्या अंगठ्यानं ऑपरेट करायचं आहे. इथपर्यंत लक्षात आलं? आता ज्यावेळी तुम्ही ॲक्सिलेटर आणि ब्रेकचा वापर करता त्यावेळी नेमकी पायाची पोझिशन कशी पाहिजे ते बघून घ्या. पाय दिसतोय माझा व्यवस्थित तुम्हाला?
ओके, आता हा जो पाय ठेवलाय मी बरोबर सेंटरला ठेवलाय ब्रेक पशी. हे ABC, ABC आहे ह्याच्या पी मध्ये, म्हणजे बरोबर ब्रेक पशी पाय ठेवलेला आहे, तोही स्ट्रेट. ओके, आता हाच पाय तिरका करायचा आहे, टाच हलवायची नाही आहे मला, फक्त पंजा, आणि तो सुद्धा अंगठा परत इथं ॲक्सिलेटरवरती आला पाहिजे. ह्या पद्धतीने पाय सेट करून घ्यायचा आहे. समजा पाय थोडा पुढे ठेवला मी, हो का, एकतर पंजानं ब्रेक ऑपरेट होतोय जो की गरजेचा नाही आहे, आणि हा सुद्धा पंजानं ऑपरेट होतोय जो की गरजेचा नाही आहे. हे चुकीचं ड्रायव्हिंग आहे. जर समजा पाय जास्तच मागे ठेवला मी, फक्त ब्रेक पुरता ठेवला, आता ॲक्सिलेटर पशी पोचतोय का बघा, माझा पाय नाही पोचत. तर काय करायला लागेल, मला पोझिशन पायाची अशी सेट करून घ्यावी लागेल जिथून ब्रेक आणि ॲक्सिलेटर दोन्ही व्यवस्थित ऑपरेट होईल. टाच हल्ली नाही पाहिजे, फक्त पंजा हल्ला पाहिजे. असा पाय बरेच जण ठेवतात, ते ठेवायचं नाही आहे, ठीक आहे. किंवा बरेच जण मधी ठेवूया म्हणतात, दोन्ही सोपं जाईल, मधी सुद्धा ठेवायचा नाही आहे. असा ठेवायचा आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल ज्यावेळी आपला पाय बाहेर ॲक्सिलेटरवरती, पाय आत ब्रेकवरती, पाय बाहेर ॲक्सिलेटरवरती, पाय आत ब्रेकवरती. A B A B A B. गाडीत बसल्यानंतर एक 2 मिनिटं अशी प्रॅक्टिस करा वाटल्यास, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपल्या ॲक्सिलेटरवरती पाय कसा जातो आणि ब्रेकवरती कसा, आणि पोझिशन सुद्धा लक्षात येऊन जाईल. इथंपर्यंत लक्षात आलं. आता ऑपरेट कसं करायचं असतं ते सांगतो तुम्हाला. मगाशी जो आपण क्लच सांगितला, जो की आपण लेफ्टवाल्या पायानं ऑपरेट करतोय, हा क्लच दाबताना कसा दाबायचा आहे, तर लेफ्टवाल्या पायाच्या पंजानं. पंजा माहिती आहे तुम्हाला, हा माझा हात आहे, हा माझा पंजा आहे, ही बोट आहेत, बरोबर आहे. हा मागचा पोर्शन म्हणजे ही टाच झाली पायाची. हा जो पंजा आहे ह्या पंजानं क्लच ऑपरेट करायचा आहे. आणि क्लच हा नेहमी जोरात दाबायचा असतो. कसा दाबायचा, असा. ओके, क्लच दाबताना काय करायचं माहिती आहे का, एक चेहरा समोर आणायचा आपल्याला. क्लच दाबताना काय करायचं आहे, एक चेहरा. कोणाचा चेहरा समोर आणायचा आहे, तर आपल्या सासूबाईंचा. <laughs> सासूबाईंचा काय चेहरा समोर आणायचा आहे, ताकद लागते, प्रेम असतं ना आपलं सासूबाईंवर, दांडगं प्रेम असतं आपलं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सासूबाईंचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे, जोक सपाट. ओके, क्लच दाबताना काय करायचं आपल्याला, जोरात क्लच दाबायचा आहे असा, ठीक आहे, जेणेकरून क्लच जोरात दाबला जावा. ऐन मुवमेंटला आपल्याला क्लचचा फायदा काय असतो माहिती का, ज्यावेळी तुम्ही गाडी चालवतात ना, एकतर क्लचचे दोन वापर आहेत. पहिला वापर आहे तो गिअर शिफ्टिंगसाठी. जेव्हा जेव्हा आपण गिअर शिफ्टिंग करतो ना, तेव्हा तेव्हा क्लच ऑपरेट करायचा असतो. हा सगळ्यात पहिला पॉईंट आहे आपला. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ज्यावेळी आपण पूर्ण गाडी थांबवणार आहे. समजा समोर हॉटेल लागलंय, आपला स्पीड आहे 40चा, 1 किलोमीटर अंतरावर हॉटेल आहे, तर आपल्याला त्या हॉटेलपाशी नेऊन गाडी थांबवायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ब्रेकच्या आधी पहिल्यांदा क्लच दाबावा लागेल, मग गाडी थांबवावी लागेल, तरच गाडीचं इंजिन चालू राहतं. आणि गाडीचं इंजिन चालू राहतं म्हणजे गाडी सेफ राहते. जर तुम्ही विदाऊट क्लच नुसता ब्रेक दाबून थांबवायला गेलात तर गाडी कुडूक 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 करते आणि बंद पडते. त्यामुळे नेहमी गाडी थांबवताना लक्षात ठेवायचं, तुम्ही रिव्हर्सला थांबवत असाल अगर फर्स्ट गिअरला अगर चौथ्या गिअरला, ज्या ज्यावेळी तुम्ही गाडी थांबवणार आहे त्या त्यावेळी पहिल्यांदा क्लच दाबायचा आहे, त्यानंतर ब्रेक दाबायचा आहे, मगच गाडी थांबवायची आहे. विदाऊट क्लच गाडी थांबवायची नाही. म्हणजे थोडक्यात क्लचचं काम काय आहे, गाडी थांबवताना आणि गिअर शिफ्टिंग करताना.
हे लक्षात आलं तुमच्या? आता दुसरी गोष्ट क्लचची सांगतो. ज्यावेळी तुम्ही क्लच दाबता त्यावेळी मी काय सांगितलं तुम्हाला, सासूबाईंचा चेहरा आठवायचा, म्हणजे थोडक्यात काय करायचं आहे, जोरात क्लच ऑपरेट करायचा आहे. अर्ध्या सेकंदाच्या आत क्लच पलीकडच्या एंडला टच झाला पाहिजे असा, ठीक आहे, असा. आता क्लच दाबताना असा दाबलाय आपण, सोडताना कसा सोडायचा आहे, हा दाबलाय क्लच आपण, एकदम स्मूथ मध्ये सोडायचा आहे. जर तुम्ही शूज घातले असतील तर बेस्ट जाईल तुम्हाला, हळूहळू पायाची टाच मागे घ्यायची किंवा पंजा हळूहळू वरती घ्यायचा आहे, असा स्मूथ मध्ये क्लच सोडायचा तुम्हाला. कसा सोडायचा आहे, दाबला आपण जोरात, सोडताना स्मूथ मध्ये सोडायचा आहे. आता क्लच सोडण्याची सुद्धा दोन पद्धती आहेत, प्रत्येक गिअरला वेगळी पद्धत येते. प्रत्येक गिअरला म्हणण्यापेक्षा गाडी ज्यावेळी पूर्ण थांबलेली असते, पूर्ण थांबलेली असते म्हणजे एकतर फर्स्ट गिअर किंवा रिव्हर्स गिअर, आपल्याला गाडी पार्किंगमधनं बाहेर काढायची आहे तर आपण काय करू शकतो, एकतर रिव्हर्स घेऊ शकतो, एकतर फर्स्ट म्हणजे फॉरवर्ड, दोन्हीपैकी एक घेऊ शकतो. त्या केसमध्ये काय करायचं आहे, क्लच सोडताना हा जो दाबलेला आहे जरा सोडायचा, कॉन्स्टंट ठेवायचा, थोडा सोडायचा, कॉन्स्टंट ठेवायचा, थोडा सोडायचा, कॉन्स्टंट ठेवायचा, थोडा सोडायचा, कॉन्स्टंट ठेवायचा. अशा पद्धतीने तुम्ही क्लच ऑपरेट करू शकता फर्स्ट गिअर आणि रिव्हर्स गिअरला. आणि जर समजा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा किंवा सेकंड, फोर्थ, थर्ड, फिफ्थ असे गिअर ज्यावेळी असतील आणि तुम्हाला क्लच सोडायचा आहे त्यावेळी क्लच दाबलेला असतो, स्मूथमध्ये सोडून मोकळं करायचं. त्यावेळी आपल्याला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, नाहीतर काय होईल, गाडीचा स्पीड परत झिरो होईल. हा दाबला क्लच, समजा मी सेकंड गिअर घेतलाय, हा क्लच असा सोडून द्यायचा. हा दाबला क्लच, समजा मी थर्ड गिअर घेतलाय, हा क्लच असा सोडून द्यायचा. समजा पूर्ण गाडी थांबली आहे आणि रिव्हर्स घ्यायला लागलोय मी, किंवा फर्स्ट आहे अशी थोडी पुढे घ्यायला लागलोय गाडी, पूर्ण गाडी थांबलेली आहे, थोडा सोडला थांबला, थोडा सोडला थांबला, थोडा सोडला थांबला, थोडं थोडं कॉन्स्टंट ठेवत यायचंय आणि ज्यावेळी पिकअप पॉईंट भेटेल तिथं कॉन्स्टंट ठेवायचं आहे क्लच. हा झाला क्लच. ओके, आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया. आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. आपला नेक्स्ट पॉईंट सुद्धा ए, बी आणि सी आहे, म्हणजे AcceleratorBrakeClutch. अजून तुम्ही ह्यातून सुटलेले नाही आहात. अजून तुम्हाला वाटलं असेल की मला कळला क्लच, मला कळला ॲक्सिलेटर, मला कळला ब्रेक, तर असं नाही आहे. ओके,
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
तर आता पुन्हा एकदा समजावून सांगतो, थोडासा घोळ असतो ह्याच्यामध्ये, काय घोळ असतो तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवायची, ज्यावेळी तुम्ही AcceleratorBrakeClutch पहिल्या स्टार्टिंगला एकदम सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही गाडीत बसणार आहे की नाही, त्यावेळी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, हा जो मधी ब्रेक आहे की नाही हा थोडासा साईडला ठेवूया आपण. साईडला ठेवा म्हणजे काय, बाजूला काढूया हा ब्रेक, आपण काय करूया, साईडला काढूया. ह्याच्यानंतर राहिलं काय बघा, आपल्या पायात राईटवाल्या पायात ॲक्सिलेटर राहिलं, लेफ्टवाल्या पायात क्लच राहिलं. राईटवाल्या पायाचा अंगठा माझा ॲक्सिलेटरवरती आहे आणि क्लचवाल्या लेफ्टवाल्या पायाचा पंजा क्लचवरती आहे. अशा पद्धतीने पाय ठेवून घ्यायचे आपण. ओके, काय केले आपण, अशा पद्धतीनं पाय ठेवून घेतले, ॲक्सिलेटर आणि क्लच ठेवलं. आता काय करायचं, मधला जो ब्रेक आहे तो आपण 2 मिनिटांसाठी साईडला काढलाय. ॲक्सिलेटर आणि क्लच हे दोन्ही सुद्धा एकमेकांच्या अपोजिट यूज करायचे असतात. अपोजिट म्हणजे अल्टरनेट. अल्टरनेट म्हणजे जर तुम्ही ॲक्सिलेटर यूज करणार असाल तर क्लचचा पाय वरती पाहिजे, क्लच दाबणार असाल ॲक्सिलेटरचा पाय वरती पाहिजे. म्हणजे एका वेळी एकच ऑपरेट करायचा आहे. जर तुम्ही ॲक्सिलेटर ऑपरेट करणार असाल तर क्लचचा पाय वरती पाहिजे, क्लच दाबणार असाल ॲक्सिलेटरचा पाय वरती पाहिजे. म्हणजे थोडक्यात अशा पद्धतीने माझा पाय दिसतोय व्यवस्थित तुम्हाला. जर मी ॲक्सिलेटर ऑपरेट करतोय तर क्लचचा पाय पूर्ण वरती घेतोय, ज्यावेळी क्लच दाबतोय ॲक्सिलेटरचा पाय पूर्ण वरती घेतोय. म्हणजे दोन्ही एकमेकांच्या अल्टरनेट यूज करतोय. हे दोन्ही एकसाथ यूज करायचे नाहीत. ॲक्सिलेटर आणि क्लच दोन्ही एकसाथ यूज करायचे नाहीत, कधीही नाही, आज नाही, उद्या नाही आणि परवा नाही. जर करायचेच असतील तुमच्या सासूबाईंच्या गाडीचे करा जावा, आपल्या नको. <laughs> जोक सपाट, ठीक आहे. ॲक्सिलेटर आणि क्लच एकमेकांच्या अल्टरनेट यूज करायचे आहेत. इथंपर्यंत लक्षात आलं. आता दुसरी गोष्ट आहे ह्यातलीच, ॲक्सिलेटर आणि क्लच दोन्ही एकसाथ यूज करायचे नाहीये, पण ॲक्सिलेटर आणि क्लच दोन्ही एकसाथ सोडून दिले तर चालते. म्हणजे काय, जर समजा मी पायात काहीच ऑपरेट करत नाहीये, मी पायात काहीच ऑपरेट करत नाहीये, ना ॲक्सिलेटर ऑपरेट करतोय ना क्लच ऑपरेट करतोय, तरीही गाडी पुढे जात राहील. कुठल्या कुठल्या गिअरला, जसं जसं तुम्ही पुढे शिकत जाल तसं तसं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गोष्टी क्लिअर होऊन जातील. फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि reverse gear, first gear, second gear आणि रिव्हर्स गिअर, तीनही गिअरला तुम्हाला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. विदाऊट ॲक्सिलेटर तुमची गाडी पुढे जात राहते, विदाऊट क्लच तुमची गाडी पुढे जात राहते. त्यासाठी ॲक्सिलेटर आणि क्लच दोन्ही एकसाथ नाही यूज केला तरी चालेल, पण दोन्ही एकसाथ यूज करायचं नाही कधीही. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? आता दुसरी गोष्ट, आता ब्रेक आणि क्लच ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन तुम्हाला सांगतो एकदम शॉर्टमध्ये. ज्यावेळी तुम्ही ब्रेक आणि क्लच ऑपरेट करताय की नाही, त्यावेळी समजा ॲक्सिलेटरचं आपलं काय काम नाही, आपण पाय ब्रेकवरती ठेवलाय, सेकंड गिअरवरती गाडी चालली, फर्स्ट गिअर किंवा रिव्हर्स गिअर घ्यायला लागलोय. जर समजा तुम्हाला पूर्ण गाडी थांबवायची आहे, जर समजा तुम्हाला पूर्ण गाडी थांबवायची आहे, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे क्लच दाबून ब्रेक दाबायचा आहे, तुमची गाडी पूर्ण थांबून जाईल. जर समजा तुम्हाला गाडी थोडीशी कंट्रोल करायची आहे, कंट्रोल करणं म्हणजे काय असतं, थोडा गाडीचा स्पीड, आता समजा 40च्या स्पीडनं चाललोय, एखादी मावशीमध्ये आली, एखादी मावशीमध्ये आल्यानंतर मला थोडासा स्पीड गाडीचा कमी करायचा आहे, तर काय करायचं, थोडासा ब्रेक ऑपरेट करायचा आणि सोडून द्यायचं. काय करायचं, 40चा स्पीड आहे, 30चा, 20चा, कितीचा स्पीड असू दे, थोडीशी गाडी कंट्रोल करायची आहे तर थोडा ब्रेक ऑपरेट करायचा आणि सोडून द्यायचं. यावेळी क्लच ऑपरेट करायचा नाही. जर समजा हा थोडासा ब्रेक ऑपरेट करताना तुम्हाला गिअर शिफ्टिंग करायला लागलं तरच क्लच दाबून ब्रेक. नेक्स्टमध्ये हे समजत जाईल तुम्हाला. आत्तापुरतं एवढं महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी की जर पूर्ण गाडी थांबवायची असेल तर क्लच दाबून ब्रेक, आणि फक्त गाडी थोडी कंट्रोल करायची असेल तर कंट्रोल करताना काय करायचं आपल्याला, थोडासा ब्रेक ऑपरेट करून सोडायचा आहे. कंट्रोल या शब्दाचा थोडक्यात अर्थच असा आहे की थोडीशी गाडी ब्रेक दाबून सोडून द्यायचा आहे. कंट्रोल या शब्दाचा अर्थ काय आहे, थोडीशी गाडी ब्रेक दाबून सोडून द्यायचा आहे. कंट्रोल करताना कधीही क्लच ऑपरेट करायचा नाहीये. कायम लक्षात ठेवायचं, कंट्रोल करताना गाडीचा क्लच ऑपरेट करायचा नाहीये. इथपर्यंत लक्षात आलं. आता पुढचं, ॲक्सिलेटर आणि ब्रेक दोन्ही एकसाथ कसं यूज करायचं आहे आपण? एकतर दोन्ही एकसाथ यूज करू शकत नाही आपण, कारण फक्त राईटवालाच पाय आहे, एकाच पायानं दोन्ही एकदम कसं दाबणार आपण, बरोबर आहे की नाही? तर समजा आपण ॲक्सिलेटर द्यायला लागलोय, समजा आपण 40चा स्पीड आहे आणि थोडा 50च्या स्पीडला चाललोय, गाड्या रस्ता मोकळा दिसतोय आपल्याला, थोडासा स्पीड आपण वाढवा लागलोय आणि स्पीड वाढवताना अचानक कोणतरी समोर आलं, एखादी मावशी एखादे काका मागा सारखं समोर आले, तर आपल्याला काय करायचं आहे, ॲक्सिलेटरचा पाय झपशिरी उचलायचा आहे, तो ब्रेकवरती घ्यायचा आहे, थोडी कंट्रोल करून सोडून द्यायची आहे. वाटलं तुम्हाला परत स्पीड द्यायचं आहे तर कंटिन्यू द्या, वाटलं तुम्हाला अजून थोडा धोका आहे पुढं, अजून थोडी डिफिकल्ट कंडिशन आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, पाय ब्रेकवरतीच ठेवून राहायचं आहे. वाटलं तर अजून कंट्रोल करा, नसेल तर पाय ब्रेकवरती राहू दे, काही अडचण नाही. लक्षात आले तुमच्या? ॲक्सिलेटर ब्रेक कशा पद्धतीने यूज करायचं किंवा क्लच ब्रेक कशा पद्धतीने यूज करायचं किंवा क्लच आणि ॲक्सिलेटर कशा पद्धतीने यूज करायचं. आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडं. तर आपला नेक्स्ट पॉईंट आहे हँडब्रेक. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गेअर अजिबात सांगणार नाही, गेअर शिफ्टिंग कुठं आहे, कसं आहे, काय आहे. गेअर शिफ्टिंग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे डिटेलिंग द्यायचं आहे ते गाडीत बसल्यानंतर पहिल्या दिवशी काय काय करायचं ते, त्यामुळे आजचा दिवस आपण गेअर घेत नाहीये. ह्याच्यामध्ये येणार आहे हँडब्रेक. आता मुद्दा काय आपला हँडब्रेक. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की हँडब्रेक लावायचा कसा, काढायचा कसा. अजून सुद्धा बऱ्याच जणांना कळलेलं नाही की हँडब्रेक लावायचा कसा असतो आणि काढायचा कसा. एकदम सोपी पद्धत सांगतो तुम्हाला हँडब्रेक लावायची आणि काढायची, आणि ती सुद्धा प्रोफेशनल. आता हँडब्रेक लावलेला आहे, मला हँडब्रेक काढायचा आहे, तर बघा हे जे बटन आहे की नाही, हे अंगठ्यानं प्रेस करायचं. हे जे बटन तुम्हाला अंगठा दिसतोय माझा व्यवस्थित, हे अंगठ्यानं प्रेस करायचं. अंगठ्याने ज्यावेळी प्रेस करता, अंगठ्यानं प्रेस करायचं आणि खाली ढकलायचं आहे आपल्याला. बघा अंगठ्यानं प्रेस केलं आणि खाली ढकललं, जात नाही आहे बघा हँडब्रेक, काय होत नाहीये, जात नाही आहे. अंगठ्यानं प्रेस करतोय मी आणि खाली ढकलतोय, जात नाहीये. तर हँडब्रेक काढायची पद्धत कशी आहे, हा थोडासा अंगठ्यानं प्रेस करण्याआधी वर उचलायचा. काय करायचं, हँडब्रेक वर उचलायचा. वर उचलताना काय करायचं, अंगठ्यानं प्रेस करायचं. आता बघा वर उचलतोय आणि त्याच वेळी अंगठ्यानं प्रेस करतोय. आता प्रेस झालं बघा, आता खाली सोडून दिलो, निघाला हँडब्रेक. काय केलं मी, परत एकदा बघा, हँडब्रेक काढायचा आहे मला, प्रेस होत नाहीये, थोडंसं वर उचललं मी, थोडीशी ढील दिली हँडब्रेकला, वर उचललं, प्रेस केलं, खाली ढकललं, निघाला हँडब्रेक. आता लावायचा कसा, बरेच जण काय करतात, प्रेस करतात आणि वर वाढतात. काय करतात, प्रेस करतात आणि वर वाढतात. तसं करायचं नाही आपल्याला, अंगठा आता लावायचं नाहीये, आता डायरेक्ट हँडब्रेक वरती वडायचंय. वरती वडताना एक आवाज येतो, ज्या आवाजाला घाबरायचं नाही, काय तुटलं काय म्हणून. बघा हे तुटलेलं नाही, ऍक्च्युली हँडब्रेक लागला. बघा काय करायचंय, मी स्लो मोशन मध्ये दाखवतो बघा, आहे असं वर वाढायचंय, कुट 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 आवाज झाला का? तो आवाज म्हणजे ह्याच्यामध्ये गेअर शेप, गेअर म्हणजे गेअर नव्हे बरं का, एक गेअर टाईप आहे की नाही एक प्रकार असतो जो की हँडब्रेक असा अडकत जातो. बघा ह्या हाताची पोझिशन येते, हे असं अडकत जातं. म्हणजे जर समजा तुम्ही आहे असं वर वडलाय, जरी समजा गाडी गिअरमधनं निघाली असेल किंवा न्यूट्रल असेल गाडी किंवा थोडासा स्लोप असेल, तुमचं गिअर शिफ्टिंग खराब झालेलं असेल, तर त्या केसमध्ये गाडी थोडी पुढं किंवा मागं जाऊ नये म्हणून हे अडकून राहतं. तर ते अडकून राहावं यासाठी काय करायचं आपल्याला, प्रेस न करता वरती वडायचं आहे. जर समजा तुम्ही प्रेस करून वरती वडलात, आता मी दाखवतो तुम्हाला, हे प्रेस केले बटन आणि वर वडलो, सोडून दिलो, हे एकदाच लॉक झाले. म्हणजे जर समजा माझा हँडब्रेक थोडा जरी खराब झालेला असेल आणि जरा जरी ढील मिळाली तर पूर्ण हँडब्रेक निघून जाईल आणि तुमची गाडी दरीत. <laughs> घाट सेक्शनला वगैरे थांबल्यानंतर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, फक्त घाट सेक्शनच नव्हे तर लाईफ टाईम हँडब्रेक वरती वडताना असा वडायचा आहे आणि काढताना थोडासा वरती उचलायचा, बटन प्रेस करायचं, सोडून द्यायचा, हँडब्रेक निघाला. तुमच्या लक्षात आलं हँडब्रेक लावायचं कसं असतं आणि काढायचं कसं असतं. आपला लास्ट पॉईंट आहे किल्ली लावायची कशी आणि किल्ली काढायची कशी. आता ही किल्ली आहे, हे मगाशी बघितलंय तुम्ही, इथं स्विच आहे बघा, हा स्विच दिसतोय का तुम्हाला? बघा या स्विचमध्ये किल्ली घालायची, घातली किल्ली, एकदा ऑन करायची, ऑन झाली, म्युझिक सिस्टीम ऑन झालं, ठीक आहे. आणखीन एकदा ऑन करायची, डिस्प्ले ऑन झाला. आणखीन एकदा ऑन केलात तुम्ही म्हणजे थोडक्यात स्टार्टर लागतो. स्टार्टर लागल्या लागल्या किल्ली सोडून द्यायची. आता मी दाखवतो तुम्हाला स्टार्टर कसा लागतो तो. हो का, लगेच किल्ली सोडून द्यायची. बरेच जण काय करतात, हे ज्यावेळी चालू करतो आपण, चालू केल्यानंतर किल्ली अशीच दाबून धरतात बराच वेळ, 4-5 सेकंद, 8 सेकंद, 10 सेकंद, तर किल्ली दाबून धरायची नाही, तसे स्विच खराब होतो. हो का, चालू झाल्या झाल्या सोडून द्यायची. गाडी चालू झाली, आवाज आपल्या लक्षात येतो बघा, ही बंद झाली, परत चालू करून दाखवतो तुम्हाला. किल्ली लावली आपण, पुढे ढकलली, स्टार्टर मारला की लगेच किल्ली सोडून द्यायची, किल्ली लय वेळ दाबून धरायची नाही. आता किल्ली बंद कशी करायची आणि बाहेर कशी काढायची, बऱ्याच जणांना किल्ली बंद करता येत नाही, बाहेर काढता येत नाही. एकदम सोपी पद्धत, ऑफ करायचं, किल्ली ऑफ झाली. आता त्याच्यानंतर काय करायचं, ही जी किल्ली आहे की नाही थोडीशी आत प्रेस करायची आणि बंद करायची. बघा, आत प्रेस केली, बंद केली, बाहेर काढली, निघाली किल्ली. परत एकदा दाखवतो बघा, किल्ली लावली आपण, बंद कशी करायची, पहिला डिस्प्ले ऑफ करायचा. डिस्प्ले ऑफ केल्यानंतर किल्ली थोडीशी आत दाबायची, किल्ली थोडीशी आत दाबायची, बंद करायची आत असतानाच आणि बाहेर काढायची. थोडीशी आत दाबली, बंद केली, बाहेर काढली, ही निघाली किल्ली. किल्ली निघाल्यानंतर बऱ्याच वेळा आपला प्रॉब्लेम असा होतो की स्टेअरिंग लॉक असतं आणि त्यामुळे किल्ली बसत नाही. आता लॉक असतं बघा, हे लॉक झालं बघा, स्टेअरिंग लॉक झाल्यानंतर ज्यावेळी आपण चालू होत नाही बघा, कारण स्टेअरिंग लॉक झाले. आता स्टेअरिंग अनलॉक कसं करायचं, किल्ली थोडीशी पुढे फिरवत राहायची आणि पुढे फिरवताना स्टेअरिंग थोडं हलवत राहायचं, निघलं. किल्ली थोडीशी पुढे फिरवत राहायची आणि त्यावेळी स्टेअरिंग थोडं हलवत राहायचं. म्हणजे स्टेअरिंगचा जो हा पॉईंट असतो लॉकवाला, बघा ह्याच्यामधला जो गॅप आहे की नाही तिथं आणायचं त्या गॅपला आणि त्यावेळी किल्ली फिरवायची. ओके, किल्ली स्टेअरिंग अनलॉक झालं. आता लॉक कसं करायचं असते स्टेअरिंग? किल्ली ऑफ केली, आत दाबून बंद केली, बाहेर काढली, कुठल्याही एका बाजूला स्टेअरिंग फिरवा, लॉक झालं. ओके, हे स्टेअरिंग आणि हे स्टेअरिंग लॉक आणि अनलॉक. लक्षात आलं तुम्हाला? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल ना? पहिलाच राऊंड होता तुमचा, पहिलाच दिवस होता. पहिल्याच दिवशी गाडीमध्ये बेसिक कोणकोणत्या गोष्टी असतात, कशा पद्धतीने हँडब्रेक वगैरे काढायचा असतो, कंट्रोल कशी करायची असते गाडी, हे सगळे मुद्दे तुम्हाला नक्कीच आवडले असतील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ड्रायव्हिंग स्कूल चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा आणि आपल्या मित्रांसोबत हे व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.